नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं Priya's kitchen marathi. आज आपण पाहणार आहोत एकदम वेगळ्या पद्धतीने बट्टी कशी बनवायची. बघू शकता की किती सारे लेयर्स आपल्या बट्टीला आलेले आहेत आणि एकदम खमंग खुसखुशीत म्हातारे आणि लहान मुलंही अगदी व्यवस्थितरित्या खाऊ शकतील अशा पद्धतीची बट्टी आज आपण बनवणार आहोत. काही सिक्रेट आणि काही टिप्स मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि ही रेसिपी कशी वाटते ते नक्कीच कमेंट करून सांगा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आता या ठिकाणी मी गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. आता त्या कढईमध्ये मी टाकलेलं आहे अर्धी वाटी तूप. आता तूप चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं. तूप गरम झालं की लगेचच आपण त्यामध्ये एक चमचा ओवा आणि एक चमचा जिरे घालून घेऊया आणि एक वाटी रवा घालून घ्यायचा. आता लक्षात ठेवा, सगळे माप घेण्यासाठी आपण एकाच वाटीचा उपयोग करणार आहोत आणि त्यानेच आपल्याला सगळ्या पिठांचे माप घ्यायचे आहेत. आता हा जिरं, ओवा आणि रवा आपल्याला या तुपामध्ये चांगला अशा पद्धतीने सुरुवातीला एकजीव करून घ्यायचा आहे आणि एकदम मंद गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. भाजून घ्यायचं नाही, फक्त आपल्याला ते गरम करून घ्यायचं आहे एवढंच. आता गरम झाले कसं ओळखायचं, एक पाण्याचा शिपका मारून बघा, आवाज आला तर समजा आपलं रवा बनून तयार आहे. आता एका परातीमध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हा आपण भाजून घेतलेला रवा टाकायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि मिश्रण खूप गरम असल्यामुळे सुरुवातीला आपल्याला उलाटणीच्या सहाय्याने अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, सुरुवातीला उलाटणीच्या सहाय्याने एकजीव करा आणि मिश्रण थोडंसं कोमट झालं की लगेचच हाताच्या सहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने ते आपल्याला चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून रवा, पीठ आणि सगळे मसाले एकजीव होतील आणि तूप सगळीकडे लागेल. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ रवा वापरल्यामुळे आपल्या बट्ट्या छान कुरकुरीत होतात आणि बेसन पीठ वापरल्यामुळे छान खमंग खुसखुशीतही होतात. आता हे बघा, अशी मूठ बांधली जाते म्हणजे आपलं पीठ बनून तयार झालेलं आहे. आता आपण पीठ मळायला घेऊ. आता त्याच्यासाठी गरम पाण्याचा वगैरे वापर करायची गरज नाही. या ठिकाणी मी नॉर्मल पाण्याचाच वापर करून हाताने छान असं दाबत दाबत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे पीठ असं छान असं मऊसूत आपल्याला मळून घ्यायचं आहे चपातीच्या पिठाप्रमाणे, कारण रवा असल्यामुळे तो पाणी शोषून घेतो आणि नंतर पीठ कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीला मळतानाच पीठ हे एकदम मऊसूत असे मळा, जेणेकरून थोड्या वेळाने ते पीठ थोडंसं घट्ट होईल. हे बघा, अशा पद्धतीने मी या ठिकाणी पीठ मळून घेतलेलं आहे. पाच मिनटं रेस्टला ठेवू, तोपर्यंत बट्ट्या उकडण्यासाठी पाणी गरम व्हायला ठेवूया. आता पाच मिनटं झालेले आहे. पाच मिनटाच्या नंतर आपल्याला त्या पिठामधून असे पोर्शन घेऊन आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे, जे की चपातीपेक्षा थोडेसे मोठे आहेत. आता हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला लेयर्स ब आणण्यासाठी बट्टी कशी लाटायची ते मी तुम्हाला दाखवते. आता पोलपाटावरती एक गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीची चपाती लाटून घ्यायची, जी की अंडाकृती आकाराची आहे. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही ह्या गोळ्यापासून एक अंडाकृती आकाराची चपाती लाटून घ्या.
आता ह्याला तेल किंवा पीठ लावण्याची गरज नाही, पीठ खाली चिटकतही नाही, त्यामुळे ते ला नाही लावलं तरीसुद्धा चालणार आहे. आणि जर चिटकत असेल असं वाटतंय तर थोडंसं तेलाचा हात लावून हे पीठ लाटून घ्या. आता हे बघा, अशा पद्धतीने अंडाकृती मी चपाती लाटून घेतलेली आहे आणि त्याला अशा पद्धतीने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता हे नॉर्मलच थंड तेल आहे जे आपण कुकिंग ऑइल वापरतो ते. आता तेल लावल्याच्या नंतर तुम्हाला मी ज्या प्रकारे व्हिडिओ दाखवते आहे त्याप्रमाणे आपल्याला याची घडी घालून घ्यायची आहे, जशी की एकावर एक येईल आणि त्याला तेलाचा हात हा लावून घ्यायचा आहे, जेणेकरून जेव्हा आपण बट्टी वाफवू त्याच्यानंतर त्याचे लेयर्स छान असे मोकळे होतील. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बट्टी आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि त्याचे लेयर्स एकावर एक थापून घ्यायचे आहे आणि त्याचे उकडताना तोंड उमलू नये म्हणून अशा पद्धतीने चिमटीच्या सहाय्याने आपल्याला ते दाबून घ्यायचे आहे. आता हे खूप छान उकडून तयार होतात आणि असे दाबल्यामुळे त्याचे तोंडही उमलत नाही आणि जरी उमलले तरी काही हरकत नाही, खूप छान तरी ही लेयर्स त्याला सुटणार आहे. हे बघा, आपली एक बट्टी बनवून या ठिकाणी तयार झालेली आहे. चला आणखी एकदा मी तुम्हाला बट्टी लाटून दाखवते की कशी लाटायची ते. एक गोळा घ्यायचा आणि त्याला अशा पद्धतीने ओव्हल आकारात आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे. अंडाकृती आकारामध्ये गोळा लाटून झाल्याच्या नंतर आपण त्याच्यावरती थोडं थोडं असं तेलाचा हात लावून घेणार आहोत आणि एकावर एक येतील फोल्ड अशा पद्धतीने आपल्याला ते फोल्ड करून घ्यायचे आहे, जेणेकरून अशा पद्धतीने लाटल्यामुळे आपल्या बट्टीला खूप सारे लेयर्स येतात आणि वाफवल्यामुळे ते नंतर एक एकदम मोकळे मोकळे छान असे होतात. तर अशा पद्धतीने आपण बट्ट्या सगळ्या बनवून घेऊया. तोपर्यंत आपण जे पाणी गरम होण्यासाठी ठेवले होते तर तेही पाणी गरम होऊन तयार झालेले आहे. आता जास्त बट्ट्या असतील तरीही तुम्ही सुरुवातीला सगळ्या करून ठेवा आणि नंतर एकत्रच वाफवायला घ्या. आणि जास्त जर तुम्हाला प्रमाणात करायचं असेल तर ह्या पिठाचे प्रमाण तुम्ही डबल करू शकता, पण जे प्रमाण मी सांगितलेले आहे लक्षात ठेवा, त्याच प्रमाणात घ्या, ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे आणि तुमच्या बट्ट्या एकदम खमंग खुसखुशीत बनून तयार होतील. आता चाळणीवरती मी ह्या सगळ्या बट्ट्या घालून वाफवायला ठेवल्या. पंधरा ते वीस मिनिटं वाफवल्याच्या नंतर आपल्या बट्ट्या मस्त अशा बनून तयार झाल्या, कुठेही चिकटलेल्या नाही, एकदम व्यवस्थित अशा निघलेल्या आहे. चला तर मग तुम्हाला दाखवते ह्या बट्ट्या कट कशा करायच्या. अशा पद्धतीने बट्टी आडवी ठेवून घ्यायची, नंतर त्याच्या आडवेच तीन भाग करून घ्यायचे आणि त्या तीन भागापैकी आणखीन एक एक भाग अशा पद्धतीने आडवाच कट करून घ्यायचा, जेणेकरून आपले लेयर्स खूप छान पडतात आहे. बघा, उकडल्यानंतरच इतके छान लेयर्स पडले, तळल्यानंतर तर आणखीन त्याचे लेयर्स मोकमोकळे होणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगायचं. तुम्ही अशा पद्धतीने बट्टी बनवत आहात का किंवा कशा पद्धतीने बनवतात तेही मला कमेंट करून सांगा.
हे बघा, या ठिकाणी मी सगळ्या बट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. आता आपण तळण्यासाठी तेल गरम व्हायला ठेवूया. आता ही एक एक बट्टी जर सोडली तर हातावर तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळे एक एक बट्टी न सोडता अशा पद्धतीने तुम्ही झाऱ्याच्या सहाय्याने पाच सहा बट्ट्या एका वेळेस सोडू शकता आणि नंतर उलटपुलट करत हलवून झाऱ्याच्या सहाय्यानेच आपल्याला त्या पलटून घ्यायच्या आहे आणि दोन ते तीन मिनिटातच आपल्या बट्ट्या छान अशा खमंग तळून होतात. आता जर तुम्हाला यात रंग पाहिजे असेल तर तुम्ही पिठामध्ये अर्धा चमचा हळदीचाही वापर करू शकता, पण मी या ठिकाणी केलेला नाही. तर चला मग असं फुल गॅसवरती आपल्याला ह्या बट्ट्या छान अशा खमंग लालबुंद रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, तळल्याच्या नंतर किती छान लेयर्स आपले मोकमोकळे झालेले आहेत. तरीसुद्धा आपण सोडा किंवा इनो, बेकिंग पावडर कशाचाही वापर केलेला नाही, तरीसुद्धा आपल्या बट्ट्याला इतके छान लेयर्स आलेले आहेत आणि आपल्या खमंग खुसखुशीत अशा बट्ट्या बनवून तयार झाल्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा आणि कमेंट नक्कीच करा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते.